दिसतंय का बघतो मी Rama saykar ना?
थांबा, चालू झालं. हम्म. चला नमस्कार नमस्कार, जय हरी.
दिसतंय नाही?
तर आत्ता काय झालं दोस्तांनो, आम्ही नगरमध्ये आलेलो आहे. आता आज मोदीची सभा चालू होणार आहे ना, तर लाईव्ह मध्ये आपण अं, साधारणतः आपण तयार केलेलं आहे. तर अं, काय झालं दोस्तांनो, सकाळी आपण आठ वाजता घरनं हल्लेलो आहे, तर अजून आम्हाला जेवण नाही दोस्तांनो. तर चला, काय म्हणता मग,
दिसतंय दिसतंय दिसतंय.
काय म्हणता?
कोणाच्या सभेला आलाय आपण?
मोदीच्या
मोदीची सभा कोणी भरवली?
मोदी सभा आता काय माहिती कोणी भरवली.
आपल्याला काय सांगितलंय?
आपल्याला म्हणले फक्त मोदी सभा आहे म्हणून चला म्हणले बाबा.
पण नगरमध्ये कोणाचा वार आहे?
नगरमध्ये आता काय माहिती, तुम्हीच बघा की काय म्हणताय ते.
मोदीचा उमेदवार कोण आहे आपल्याकडे?
बोला की, हा बोला
या हो या.
बोला विष्णू शेठ बोला.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे का? यांचं चॅनल हे चॅनल.
हो पाहुणं ऐक ओळख.
हो जय हरी, नमस्कार.
या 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 एक मिनिट या.
आता बघितलं नाही ह्यांनी व्हिडिओ तर बनवला होता आपला.
आम्ही तुम्हाला बघून म्हणलं. असं ते काय, बोला काय म्हणता, कुठं कुठं आला तुम्ही?
तुम्ही कुठून आलाय तुम्ही? हो थांबा एक मिनिट, इकडे या.
आमचं काही नेतृत्व आहे सगळे.
कुठून आलाय?
होय का, एक मिनिट.
कुठून आलाय तुम्ही? किती वेळ झाला आलेला?
राशन एक तास झालं.
अं, काय जेवण नाश्ता वगैरे काय भेटलंय का तुम्हाला सभेमध्ये?
काय भेटल ना
भेटलंय का? काही सांगतील का?
मग मग सांगितलंय.
सांगितलंय का तुम्हाला? किती वाजता भेटेल काय?
तसं टायमिंग नाही दिलं.
सकाळी किती वाजता निघाला होता तुम्ही?
दहा वाजता.
दहा वाजता.
दहा वाजता निघाला. दहा वाजता निघल्यापासून काय आतापर्यंत काही खाल्लं नाही?
काय नाही काय नाही. हो सगळ्या सुविधा भेटल्या हो.
दादा जय हरी, नमस्कार. तर ऐका, आमचे दादा आम्हाला भेटलेत नगरमध्ये. तर अं, तुमचे गाव कुठले दादा?
नऊ सर्व.
नवसरवाडी. दादा आपले युट्यूब चॅनल बघतात बरं का दोस्तांनो. तर अं, त्यांनी आपल्याला ओळखलं, मामा आलेत म्हणले इथं नगरमध्ये.
हा थांबा नाही सिक्का घ्यायला. गाडी आता जाऊन दे तिकडे.
काय काय म्हणता, काय म्हणता?
बरं आलो आहोत. काहीच नाही बाकी निवांत सगळं आलो सुजय दादाच्या हो जेवण भेटलं,
जेवण भेटलंय का? नाश्ता भेटला का? इथं आल्यावर तुम्ही समा
सगळं सगळं अगदी सगळं जेवण बिवण
नाश्ता भेटला, पाणी
नाश्ता वगैरे
सगळं पोट
सगळं भेटलंय आम्हाला.
जेवण सगळं भेटलं ना?
भरलंय सगळं एकदम.
हो हो
ओके ओके, मग चला जय
सगळं भेटलंय.
सगळं भेटलंय.
हरी.
फक्त गुलाल घ्यायचा आता.
आबास ओके,
हो
आता गुलाल घ्यायचा, फक्त गुलाल घ्यायचा.
जय हरी, एकच नंबर बोलला. मग असू द्या बरं का दोस्तांनो, काय नाही विशेष, आपला Rama saykar युट्यूब चॅनल फक्त बघतात ही दोस्तांनो.
आम्हाला लेट यायचंय, फक्त लेट घ्यायचंय.
तर त्यामुळे त्यांनी आपला मला ओळखला आत्ता मी इथं आल्यानंतर. मग त्यांनी मला लगेच म्हणले, मामा तुम्ही इथं कसं काय आलो, आम्ही तुमच्या बरोबर आलो इथं. तर अजून काय म्हणता
काही नाही बाकी निवांत.
तुम्ही, काय म्हणता दादा, काय वातावरण कसं आहे?
काय नाही, आमचं निवांत आहे काय. वातावरण काय, श्रीला लीड मिळेल चार पाच लाखांनी निवडून येईल.
हो का, तुमचं कसं काय, काय म्हणता अजून कोण काय बोलेल का?
कमीत कमी जास्त जास्त.
हो या या या, सगळी लाजू नका, लाजू नका, या या या.
यार कावडीचा व्हिडिओ काढलेला का आपण त्यांनी या.
बोला, कसं काय?
अरे वा, आता आता आलं मग.
हा कुठला पक्ष बिक्ष काय सांगा.
हम्म?
हे नाही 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 विचारा हे लागतं
काय म्हणता मग, कसं काय तुम्हाला वातावरण कसं वाटतं?
भारी वातावरण.
भारी वाटतं ना? तुम्ही कधी आला?
अरे पोटाचं बघ का वातावरण इथं आईला भंगी लागला सकाळपासून.
या तुम्ही, तुम्ही तुम्ही या, सर सर तुम्ही या. सर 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 सरांना बोलाय सांगा.
काय सर तुम्ही या, सर तुम्ही या.
सर सर तुम्ही सांगा.
काय म्हणता, बोला बोला.
अरे मी काय म्हणतो, पोटाला लागला भंगी, चल ना तिकडे जेवायला. इथं कुठं
आज जेवण नाही सर तुमच्याकडे आणि आपल्याला जेवण नाही भेटणार.
जेवण नाही भेटणार, आपापल्या घरी जाऊन जेवा मग.
दादा विठ्ठल.
मतदान करा ना तुम्ही तरी पण.
हा घ्या घ्या शिका घ्या सगळं घ्या. काय झालं सेव्ह करून अपलोड करा अपलोड
ओय, बसा ना.
अ साहेब येतात का नाही लागणार नाही तर आम्हाला चलत जायला बरं निषेध करीत जाहिरात असं.
करा. हा तुम्हाला तेच सांगतोय, तेच बोला इकडं तर तुम्ही म्हणताय ओके सगळं.
काय राव दोन तास झालं गाड्या. Okay okay.
त्यासाठी चालू केलं युट्यूब.
असं लाटणं घालते आणि तासावर लागायचं नाही.
नाही, बंद केलं, बंद केलं, नको यार.